Welcome to Bhausaheb Ankita vlog. आज चाललोय मी नाका बाजारला, मिठेवाडीला. सकाळ सकाळ रविवार, आज कामाला जायचं, त्याच्यामुळे चाललो. आलो कामाला. आता डबा ठेवायचा आणि जे कणसाच्या लाईनी जे सरमाडे तेवढं बाहेर काढायचं. हम्म, झालं मग आता काम चालू. आज कणस भरायचं नियोजन आहे. बघू काकांनी वणी आणल्यावर काय ठरते. कांद्याचं रोप टाकायचं मित्रांनो, त्याच्यामुळे काकाची तर आपण आज रेन पाईप सिस्टीम करीत होत. बघा कशी वाफ हे काढलेत. आता रेन पाईप हातरायचेत आणि लगेच रोप टाकायचे, बी टाकायचे कांद्याचं. काका रेन पाईप बशीत येत. अख्खा आता रेन पाईप आपला हातरून झालाय. आता थोड्याच्या कांद्याचं बी टाकून पाणी चालू करायचं आपल्याला ह्याच्यावर. गायला पाणी ठेवायला चालतंय. हो का गाय इकडं आता ही राणा क्लिअर झालं, बांधायला बांधावं लागणार, आता खायला नाही राहिलं काहीच. रेन पाईप हातारलाय. आता कांद्याचं बी टाकतात काका आणि मी आता खत टाकणार आहे मागं. रोटरमुळं सारा एकदम भारी आलेत. झाला आज थोडा उशीर, कारण मोटरच नाही चालू झाली. एवढं हे करून रॉप रॉप टाकायचं होतं, बी बी फेकलं, पण मोटरच नाही चालू झालं. आता चाललोय घरी.
आज आहे ती वल्ली भेळ खायची भाऊरावच्या हाताने.
तर एवढं सांगेन की शेवटी देणारी वस्तू ती द्यावीच लागते, तरी पण ती ज्या दिवशी ती घरात निघत होती, खूप वेळा बोलते, पण मनाला समाधान वाटायचं नाही. बोलल्यानंतर मीच रात्रभर झोपायची नाही, कारण मी उगाच चुकीचं बोलते. शाळेतून येते, घरी काहीतरी मदत करते, अभ्यास करते आणि प्रत्येक वेळी ती आपल्या अभ्यासामध्ये पहिला नंबर, दुसरा नंबर काढायची. त्यामुळे एकदम कॉलर कशी टाईट व्हायची.
आई माझी खूप काबाड कष्ट करणारी आणि खूप हौशी आहे आणि अजूनही ती माझ्यापेक्षाही हौशी आहे. तीच माझी आई.